लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात महत्त्वाची अपडेट नुकतीच हाती आलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना आठवा हप्ता मिळणार अशी मोठी अपडेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी दिली आहे. तसेच मित्रांनो, आजपासून योजनेच्या नव्या पात्रता आणि अटी देखील नमूद करण्यात आलेल्या आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक तीस जानेवारी, वार गुरुवार आणि लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. महिलांना लवकरच आठवा हप्ता पंधराशे रुपयांचा मिळणार आहे आणि तो कधी मिळणार त्याच्याविषयीची अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट नुकतीच मिळालेली आहे. त्यासोबतच काही महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जसे की ज्या महिलांना काही पैसे मिळाले नसतील, योजनेचे काही पैसे थकीत असतील, काही हप्ते थकीत असतील, तर ते पैसे ह्या महिलांना मिळणार काय? अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचे काय होणार? त्यांना देखील तीन गॅस सिलेंडरची सबसिडी जर अजूनपर्यंत मिळालेली नसेल तर मग त्यांना ती कधी मिळणार? फेब्रुवारीचा हप्ता वाटप करताना महाराष्ट्रातील जिल्ह्यांची ज्या तीन गटांमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे त्यापैकी पहिल्या टप्प्यातील बारा जिल्हे कोणते ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती अगदी वेळेत मी तुम्हाला देत असतो, तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आठवा हप्ता मिळवण्यासाठी नवे नियम, निकष आणि अटी महायुती सरकारने मांडले आहेत, त्या देखील आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पहिल्या टप्प्यातील जिल्हे कोणते, ज्या जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारीच्या हप्त्याचे सर्वप्रथम वाटप करण्यात येणार आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बारा जिल्हे आहे, ज्यामधील पहिला जिल्हा आहे यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे नांदेड, तिसरा जिल्हा आहे हिंगोली, चौथा जिल्हा आहे परभणी, पाचवा जिल्हा जालना, सहावा जिल्हा औरंगाबाद, सातवा जिल्हा आहे नागपूर, आठवा जिल्हा भंडारा आणि नववा जिल्हा गोंदिया, दहावा जिल्हा आहे रायगड, अकरावा जिल्हा रत्नागिरी आणि शेवटचा म्हणजेच बारावा जिल्हा आहे नाशिक. मित्रांनो, हे बारा जिल्हे पहिल्या टप्प्यातील वाटपाकरिता निवडण्यात आलेले आहे. या जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये खात्यात मिळणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, मात्र सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटप करणे शक्य होत नसल्याकारणाने ह्या जिल्ह्यांची तीन टप्प्यामध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, तसेच तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील बारा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी नुकतीच माहिती दिली होती की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि हप्ता वाटपाला दोन फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. तेव्हा पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना दोन आणि तीन फेब्रुवारीला दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांना चार आणि पाच फेब्रुवारीला तसेच तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांना सहा आणि सात फेब्रुवारीला आठव्या हप्त्याचे वाटप करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना हा हप्ता सात फेब्रुवारीपर्यंतच मिळत असल्याकारणाने लाडक्या बहिणींमध्ये देखील आनंदाचे वातावरण आहे. मित्रांनो, ह्याबाबत भाष्य करताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील स्पष्ट केले की यापुढे लाडक्या बहिणींना हप्ता मिळवण्याकरिता इतकी वाट अजिबात पाहावी लागणार नाहीये. यंदाच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवण्याबाबत तरतूद करणार आहोत. शिवाय लाडक्या बहिणींना महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पैसे मिळावेत ह्याकरिता देखील आम्ही महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत आणि ह्याकरिताचा धनादेश आम्ही नुकताच महिला व बाल कल्याण विभागाला दिलेला आहे. मित्रांनो, ladki bahin yojana ही केवळ गरीब आणि गरजू महिलांना लाभ मिळावा यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मात्र असे देखील निदर्शनास आले आहे की अनेक अशा महिला आहेत ज्यांनी खोटी माहिती पुरवून ज्या स्वतः सधन कुटुंबातील असताना देखील त्यांनी आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलेला आहे. काही महिला तर अशा आहेत ज्यांचे स्वतःचे उत्पन्न देखील वार्षिक आठ ते दहा लाख रुपयांच्या वर आहे. पण मित्रांनो, अशा महिलांबाबत भाष्य करताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले की शासनाने अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे की आयकर विभागाकडून अशा महिलांची यादी मिळवण्यात यावी. अशा दोषी महिलांकडून आतापर्यंत दिले गेलेले पैसे तर वापस आम्ही घेणार नाही, मात्र योजनेच्या लाभार्थी यादीमधून लगेचच अशा महिलांना वगळण्यात यावे असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तेव्हा मित्रांनो, सरकारच्या ह्या पावलामुळे हा लाभ केवळ अशाच महिलांना मिळणार आहे ज्या खरंच गरीब आणि गरजू आहेत, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांच्या खाली आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे फोर व्हीलर वाहन नाही, तसेच जमीन देखील पाच एकरापेक्षा कमी आहे, घरातील कोणता सदस्य हा आयकरदाता नाही किंवा ती स्त्री स्वतः सुद्धा कोणत्याच टॅक्स स्लॅबमध्ये येत नाही. मित्रांनो, सोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केले की ज्या महिला लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त इतर योजनांचा लाभ घेत आहे, मग त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, तर ह्या योजनेच्या लाभार्थी महिलांना देखील यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांनी स्वतःच ठरवायचे आहे. मित्रांनो, ह्याखेरीज एक महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की आता नवीन केवायसी सुद्धा केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ केवळ त्याच महिलांना मिळावा ज्या ह्या योजनेच्या निकषांमध्ये बसत असेल असा सरकारचा यामागील हेतू आहे. तेव्हा ज्याप्रमाणे विविध बँकांच्या केवायसी करण्यात येतात किंवा आधार कार्डावेळी किंवा मग अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरची सबसिडी मिळवण्याकरिता ई केवायसीची प्रक्रिया केली जाते, अगदी त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची सुद्धा केवायसीची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि केवळ त्याच महिलांना लाभ मिळावा ज्या लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसतात ह्या एकमेव उद्देशाने ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील जवळपास अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो आहे. पण मित्रांनो, अडीच कोटी महिलांना हा लाभ देता देता सरकारवर आर्थिक बोझा वाढतो आहे. तेव्हा ह्या योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्याचे देखील सरकारने ठरवल्याचे दिसत आहे. तसेच मित्रांनो, राजकीय लाभासाठी राज्याची तिजोरी रक्तबंबाळ करण्याचा आरोप देखील महायुती सरकारवर केला जातो आहे.
मित्रांनो, ladki bahin yojana ज्यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याचा संकल्प सरकारने केला आहे आणि केवळ संकल्पच नव्हे तर मागील सात महिन्यांपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये जमा होत आहे. तसेच येणाऱ्या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारची महत्त्वाची तरतूद केली जाणार आहे की लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांऐवजी आता एकवीसशे रुपयांचा हप्ता दरमहा देण्यात यावा. पण मित्रांनो, ह्यामुळे होणार काय आहे की राज्याच्या तिजोरीवर आणखीनच अतिरिक्त भार पडणार आहे. तसेही ladki bahin yojana ही राज्याच्या तिजोरीवर प्रचंड ताण निर्माण करत आहे. आतापर्यंत योजनेवर एकवीस हजार कोटी रुपये खर्च झाले आहेत. मित्रांनो, या योजनेवर होणारा खर्च आणि त्यातून मिळणारा अपेक्षित परिणाम यांचा मेळ घातला तर राज्याच्या तिजोरीवर भयंकर ताण निर्माण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नुकताच एक शासकीय रिपोर्ट पुढे आलेला आहे ज्यामध्ये अत्यंत धक्कादायक असे खुलासे करण्यात आलेले आहेत. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर अशा प्रकारची योजना राबवणारे किमान आठ राज्ये आगामी काळात आर्थिकदृष्ट्या अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. या योजनांवर होणारा अवाढव्य खर्च आणि राज्याचे उत्पादन यांबाबत स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आयद्वारे एक अहवाल सादर करण्यात आला, ज्याला एस बी I report असे म्हणण्यात येते. हा अहवाल काळजीपूर्वक पाहिला असता ladki bahin yojana ही राज्याची तिजोरी रक्तबंबाळ करत असल्याचे स्पष्ट पाहायला मिळत आहे. आतापर्यंत जवळपास एकवीस हजार कोटी रुपयांचा धुरळा उडाला आहे आणि येत्या काळामध्ये ह्या योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये, अडीच हजार रुपये आणि तीन हजार रुपयांपर्यंत देखील वाढवत नेण्याचे सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते. आणि जर तीन हजार रुपये दरमहा त्यांना मिळणार असतील तर मग राज्याच्या तिजोरीवर किती भार पडणार ह्याची कल्पना तुम्ही करू शकता. आता मित्रांनो, लाडक्या बहिणींना मिळणारे दीड हजार रुपये बहिणींना पुरतात की नाही असे एक सर्वेक्षण करण्यात आले तर त्यामध्ये मॅक्झिमम महिलांनी असे उत्तर दिले की हे पैसे त्यांना महिन्याला पुरत नाहीत. तर काही महिलांनी असे उत्तर दिले की हे पैसे केवळ आमच्या नावावर येतात पण ते आम्हाला मिळतच नाहीत, कारण ज्या बँक खात्यावर हे पैसे येतात त्याचे passbook, A T M card, chequebook हे सर्व पती, सासू, सासरे, मुलगा, मुलगी किंवा कुटुंबातील इतर लोकांकडे असतात. आम्हास केवळ सहीच बोलावले जाते किंवा थेट ए टी एम मधून पैसे निघतात. त्यामुळे ही योजना सुरू राहिली किंवा बंद झाली तरी आम्हाला काहीच फरक पडत नाही. काही महिलांनी असे देखील सांगितले की जीवनावश्यक घटक असलेले दूध, औषधे तर सोडा, सामान्य भाजीपाला, किराणा, डाळी, तेल इतक्या महागल्या आहेत की दोन तीन वस्तू घेण्यातच हे पैसे संपतात. इतक्या कमी स्वरूपात पैसे देण्यापेक्षा सरकारने सर्वांना रोजगार पुरवायला हवा. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बेरोजगारीची प्रचंड मोठी अशी समस्या आहे. तेव्हा सरकारने आम्हाला पैसे कसे कमवायचे त्यासाठी उद्योग, रोजगार कसा निर्माण होईल याबाबत सरकारने प्रथम काम करावे. एस बी आयचा रिपोर्ट असे सांगतो की महाराष्ट्रच काय, कुठल्याच राज्याला लाडकी बहीण योजनेसारखी शासकीय योजना परवडण्यासारखी मुळीच नाहीये. अशा प्रकारच्या योजना राज्य सरकारच्या तसेच देशाच्या तिजोऱ्या देखील रक्तबंबाळ आणि रिकाम्या करू शकतात.
त्यामुळे संबंधित राज्य सरकारांनी अशा योजनांना वेळीच आवर घालावा लागू शकतो. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे? लाडकी बहीण योजनेसारखी योजना सुरू ठेवावी की मग बंद करण्यात यावी? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.